नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग मालिकेत सध्या सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि प्रियाची लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मुळात अर्जुनचं लग्न प्रियाशी नव्हे तर सायलीशी होणार आहे. यासाठी तिच्या मदतीसाठी मालिकेत वेगवेगळे पाहुणे येत असल्याचं गेल्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या मेहंदी सोहळ्यात मालिकेत लक्ष्मीच्या पावलांनी फेम अद्वैत आणि कलाने एंट्री घेतली आहे. या दोघांनी मिळून प्रियाची फजिती केली होती. आता मालिकेत आणखी दोन नवीन पाहुणे येणार आहेत, यांच्याबद्दल जाणून घेऊयात. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेतील राया आणि मंजिरी खास पंढरपुरातून सायलीच्या मदतीसाठी येणार आहे. अभिनेत्री पूजा बिरारी मालिकेत मंजिरीची भूमिका साकारत आहे, तर रायाच्या भूमिकेत अभिनेता विशाल निकम झळकत आहे. आता हे दोन नवीन पाहुणे मालिकेत आल्यावर सायलीला कशी मदत करणार जाणून घेऊया. मंजिरी सायलीसाठी पंढरपुरातून खास भेटवस्तू घेऊन येणार आहे. विठुरायाचा आशीर्वाद घेऊन तिने सायलीसाठी हिरव्या बांगड्यांचा चुडा आणल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तर राया सायलीची मोठी मदत करणार आहे. तो अर्जुन सुभेदाराच्या घरातून थेट पळवून आणणार आहे. राया सायलीला आनंदी करण्यासाठी सुभेदारांच्या घरी जातो आणि थेट अर्जुनच्या खोलीत घुसून त्याला खांद्यावर टाकून पळवून आणतो. सायली.